चालवण्याचं काम मी करतोय. आपण सगळ्याला धरून चाललेलो आहे, बोटाला धरून चाललेलो आहे. प्रत्येक गावात त्यावेळेसही असले होतेच चार दोन, म्हणून काय मराठा ऍक्शन घेत नव्हता, बघत होता जाऊ द्या म्हणा सोडून द्या, काय होत नाही तर आशा दिलेली. तुम्हाला वाटत असं फेसबुकला इकडं तिकडं अशा देते, अमकं होतं तमकं होतं, सण व्हायना, चार दोन जण असतेच बिट्या, त्याचं काय ध्यान द्यायचं? रोडनं चालता येत नाही त्यांना. आता बऱ्याच जणांनी बघितलंय काय काहीला काय असतंय रे, हे चालू असतंय. मराठ्यांची बरोबरी कुणी नाही करावं, हे कोणाचं काम नाही हो. आणि सगळ्या जातीला धर्माला धरून चालावं ते फक्त मराठ्यांनीच. हा, इथं उताळ्याचं काम नाही, उताळे टिकलेत नाही. ते अब्दुल भाई लय लांबून आलता, त्यो अब्दुल शाह अब्दाली काहीतरी होता ना त्यो अब्दुलचा त्या गपचीप माघारी गेला टोले खाऊन अब्दुलची ती. हे सोपं नाही इकडं, इकडं जवळ सहन करत तवर मराठे करतेत, आणि एकदा का टिपर उचललं ना टिपराने झाणतेत मग नुसतं. ते अब्दुलची किती मोठे घेऊन आलती, घोडेन हत्तीन बैलन काही घेऊन आलती ती, गधडेन गधडेन पुरं धपटून धपटून माघार लावलं. ती अब्दुल शाह भाई होते कोणतरी निजाम भाईच्या आधी, हा अब्दाली ती आपल्याकडे निजाम भाई होते तेव्हा तिकडे ते होते. हा, हे सोपं नाही म्हणा भाऊ ते तुम्ही आता. आणि आपण जरा सोडून द्यायचा या गोष्टी, चिल्लर धरून चालायला काय होतं तुम्हाला? कसल्याचं नाव घेता? हे ते नाव घ्यायचं लायकीच तरी येत करी, रोड आणि डांबरावर चालता येणार ते नाव घेता का रे? रोडवर कोण असतं? कुत्रे हागत असते. किंमत काय द्यावं हे समजून घ्यायचं. आणि इथून पुढं सोशल मीडिया मराठ्यांनी चालवा. हा, सोशल मीडिया चालवा सगळेजण, भराशावर राहू नका. जणून मला माहिती मिळाली, खरंही खोटं माहीत नाही, मी माहिती घेईन, पण हाई उलची खात्री लायकी. बरेच युट्यूबवाले विकत घेतले जणू सरकार, असं कळलंय बरं का मला, मला माहित खरं का खोटं, पण आता आपलं माझ्यासारख्याला बोलताना खरं असलं तर बोलावं, नाही उगाच बोलू नये. मी माहिती घेतो, हे खोटं असेल तर काही अडचण नाही, पण असं केलं जणू विकतच घेतले पुरे, जाऊन द्या 150 घेते. घरात माझा मराठ्यांच्या घरात पोहोचलेला विचार ते कधीच विकत घेऊ शकत नाहीत. माझा मराठ्याचं घर कधीच ते विकत नाही घेऊ शकत. भिडा मग आपले आपले भिडायचे, मग आपले मोबाईलवर काम आहे. सकाळी उठलं की तेच, झोपताना तेच. काही काही तर 3 वाजता झोपत नाही, कवा बघा ऑनलाईनच असतो, काय करतो काय नाही त्याचे त्याला माहिती. आणि पोस्ट तर एकच टाकीत नाही, तू ऑनलाईन आहेच कस का?
त्याचं जर अकाउंट चेक केलं एक बी पोस्ट टाकीत नाही, तू 3 वाजता ऑनलाईन टाकेलच कसं काय? तू तो करीत काय होता मग रती? 2-3 महिने भीड नाही इकडं, 2-3 महिने बाकीचे नाद सोड जशी आणि इकडं भीड तो करतो काय? मग परत म्हणतात नाही नाही मी ते टाकतो, तू अकाउंट चेक केलं तर एक बी पोस्ट नाही. आणि 3 वाजून 20 मिनिटापूर्वी तो काय करीत होता मग रातच्या रात्र येत आहे तिथं. काही काही तर पाठपोत सुरू आहेत बा, दाखवू का स्क्रीनशॉट टाकायचे का तुम्हाला? पाठपोत जागे आहेत. तू टाकतो काय? तू जर आरक्षणाचं बोला ना, तू काय करणार मग काय? तू काय पीक विमा बघत होता का? तू काय बघतो काय मग इतक्या रातभर काय करतो? तुम्ही इकडं ध्यान द्या जातीकडे जरा. रात्रंदिवस सोशल मीडिया तिकडं चाला ना, रात्रंदिवस तुमच्यावर भार आहे बरं का. आता आज सांगून ठेवणं पुढं सांगताय, सांगायला वेळ मिळतोय का नाही? पुरे हे 2-3 महिने तुमच्यावर भिजतंय सगळी. सोशल मीडिया फुल झाला, तुमच्या हातात राहून द्या, त्यांचे किती यंत्रणा द्या, पोल मिळलीच पाहिजे. किती यंत्रणा लावते म्हणे ते म्हणले पाहिजे हे महागाला लय बेकार भेटलं गड्या, वस्तादाला वस्तादच आहे. त्यांनी यादी करून द्या, यादी मी मोडीतो त्यांची. माझ्याकडे मपली जबाबदारी, तुमच्याकडे तुमची. हा तुम्ही सोशल मीडियावर ते तिकून टाकलं धडाधड सुरू करायचं आपलं. हा जर आपलं लढायचं ठरलं तर आपलं चिन्ह नाही पाडायचं ठरलं, पाडायचं लय सोपं आहे मग. उभाट्यात नांगर आणला मराठ्याने ह्या बाहेर 8 बायलाचा गपा गप. त्यामुळे मी अमित काकाला सांगितलं त्या दिवशी, ते आले ते म्हणले मी आंदोलन मोडीत असतो पटेलाचं गुर्जराचं. अमित काकाला सांगितलं मी असं होत नसतं इकडे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तिकडं होत असेल ते तुमचं काय असेल ते मला माहीत नाही. तिकडं गुजरातचं बेट हे ते हे दीव दमण आहे, तिकडं दारूचे बरेच कारखाने आहेत, सिलवाशाला आहेत, नगर हवेलीला आहेत. ते होत असेल तिकडं काही कपड्याच्या कंपन्यात हिरे माणिक मोती आहेत, ते तिकडं काय असेल. इकडं काय जमीन आणि गोट्याचे आहेत नुसते, आणि काय आहे दुसरं इकडं? इकडं काय मॅनेज व्हायला आणि फायनेज व्हायला. इकडं अमित काकाचा डाव चालून देत नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हा.